छगन भुजबळ गप्प बसले नाही तर देशातील सत्तावीस टक्के ओबीसी आरक्षण हे घालून टाकेल असा इशाराच मनोज जरांगे पाटील यांनी छगन भुजबळांना दिला आहे पाहुयात मनोज जरांगे पाटील यांनी नक्की काय म्हटलं आहे ते मग त्यांच्याकडून दुसरी अपेक्षा काय करणार दादा त्यांच्याकडून तीच अपेक्षा आहे दुसऱ्यांच्या अन्नात माती कालवणे हाच उद्देश आहे त्यांचा आणि पाठीराखा कोण आहे सगळ्याला माहिती आहे इदलाच हे देऊ पडद्याच्या पाठीमागून कामं करतो आणि गोरगरीब लोकांच्या नरड्यावर पायद्याचं काम करतो त्याचा पहिल्यापासूनचा धंदाच ते की ज्या ज्या पक्षात जातो तो, तो पक्षच जा मोडतो स्वतःचं कुटुंबसुद्धा मोडीत आणलं आहे नाही असं करून करू सगळ्या अडचणीत आणून ठेवले स्वतः स्वतःमध्ये जाऊन बसला सगळं कुटुंबामध्ये जायची वेळ आली आता ओबीसी बांधवांच्यासुद्धा पाठीमागावं लागला आहे नावीलाजणं कोणाला पक्ष काढायला लाईल कोण त्याच्याच छोट्या छोट्या समुदायाला असणाऱ्या ओबीसीच्या त्यांना अपमानित करेल त्याचा तो धंदाच आहे त्यामुळं त्यांनी करू नये तसं माझी विनंती आणि ओबीसी बांधवांनाही विनंती माझी की ओबीसी बांधवांना त्याला एकदा समजून सांगावं की तू असं करू नको नास्ता मग तुमच्या प्रश्नाचं उत्तर लगेच देतो तर, तर नाविला जाण मंडल कमिशन चॅलेंज करावाच लागणार मंडल कमिशनची